बरं, जाऊ दे, बघ.
हा.
Give respect and take respect. समोरच्याला सन्मान द्या, तो आपल्याला सन्मान देतो.
बरोबर.
आपण आहो म्हटलं तर तो काहो म्हणतो. म्हणजे बोलण्या चालण्याची ट्युनिंग असते.
हो.
का नको? म्हणून ती जरी परकेची बाई असली ना, तर आदर सन्मान देऊन बोला.
बाई लावतो का?
हा.
अहो बाई.
हा, हेच चांगला बोलला. ती बाई तुझी ओळखीची आहे ना?
हा.
नाव माहिती आहे ना?
हा.
नाव माहिती आहे का?
हा.
मग नाव धरून आरड मार ना. घाबरतो का? चांगली गोष्ट आहे, कारण की परकेची आई बहीण ती स्वतःची आई बहीण समजून घ्यायला पाहिजे माणसाने.
बरोबर.
का नको?
हो.
आज आपली आई बहीणची इज्जत कोणी घेतली तर आपल्याला राग येतो, मग आपण पण दुसऱ्याची इज्जत घ्यायची नाही, बरोबर आहे की नको?
घ्यायची नाही.
म्हणून बरं, एक काम कर, बाईला आवाज दे आणि व्यवस्थित दे. आलं का लक्षात? पण बघ, तुला आधी सांगतो, तू पिक्चरचा हिरो, हा साईड हिरो.
हा.
अजून तुझा कोणी रिकामे मित्र आहे का? माझ्याकडे भरपूर काम आहे. अरे काय नाव त्याचं? हा, बोलव त्याला.
अरे म्हणत्या.
हा, रवी मोरे भाऊ, तुम्ही आले आता तीन.
तीन.
का नको? मला बी तीन पोरं पाहिजे होते. आता आपल्याला सैराटच करायचं आहे खूप. तर तुम्ही एक काम कर, तू पिक्चरचा हिरो आहे ना, तू त्याचा जोडीदार लंगड्या बन. तू लंगड्या, आणि काम नाही व्यवस्थित केलं तर तुझ्या दोन्ही तंगड्या गेल्या. आलं लक्षात? आणि तू काहीतरी येतो सलीम काहीतरी, हा हाच तो. ठीक आहे, आलं तुमच्या लक्षात? बरं, आता बाईला बोलाव, मग मी तुम्हाला कामं समजवतो. ठीक आहे, म्हणजे बाईला पण सांगतो, तुम्हाला बी सांगतो. बोलवा बाईला. अहो बाई, अहो बाई, बाई हो, इकडे इकडे, तू इकडे.
बाई.
अरे
काय?
दुसऱ्याच्या घरात तर निघाले ना?
नाही हो, त्यांचंच घर आहे ना.
नाही, मला ते कसं लाइटिंग चालू झाली, मला चेहरे दुसरे दिसले.
हे लाइटिंग मुळे तसं दिसत ना.
बाहेर सांगितले पण
हा.
खरंच ना?
अरे हाव ना.
नाही, तू विचार कर बरं का. बोलो, पैसे काही फुकटचे नाही आले का?
हा.
हा, पैसे जर फ्लॉप गेले, माझे वाया गेले, तुझा विचार कर.
अहो.
बोलो बाईला.
अहो.
हो दादा, लाईट रे अंधारात काहीतरी. 2 मिनिटं ओ ताई, 2 मिनिटं ताई, अक्का बाई, ओ, 2 मिनिटं थांबा. मी ताई, तू इकडे ये. हा हा, मी काय म्हणतो, हे घर तुमचं आहे का? ओ, मला हात नको लावू. अरे नारे. हे बघा, मी तुमच्याकडे आलो नसतो.
हा. हा.
तुमच्याकडे येण्याचं कारण असं, मला पिक्चर तयार करायचं आहे.
हा. असं.
तुम्ही पिक्चर मध्ये काम करणार का?
केलेले ना भरपूर वेळा.
म्हणजे याच्या आधी पिक्चर मध्ये काम करेल?
हो.
कुठं?
साऊथ मध्ये, आफ्रिकामध्ये.
हा का? मग तुम्हाला एखादा डायलॉग आठवतो का?
हा. हा, डायलॉग भरपूर आहे ना.
म्हणजे एखादा फेमस डायलॉग आहे बुवा असा.
हा.
जर तुम्ही बघा, हे माझा कसा पिक्चर नवीन आहे ना, म्हणजे मला भरोसा नाही बसत आहे. जर तुम्ही डायलॉग वगैरे म्हणून दाखवला तर मला भरोसा वाटेल.
चालेल ना. साऊथ मधला म्हणू?
नाही, तुम्ही हा चालेल मला, चालेल.
आफ्रिका चालेल.
हो हो हो. ताई, अक्का, हो बाई, 2 मिनिटं. हिरो आता कोणल्या पोरी तुला लाज बी नाही बाई.
हा.
हा सोडून दुसरा डायलॉग बोला.
मराठीत चालेल ना?
नाही, हा मराठी आहे. कारण की पिक्चर आमचा मराठी आहे.
हा.
मी मराठी पिक्चर जर येत असेल तर मग काही हरकत नाही.
हो, चालेल ना.
हा, कोणता डायलॉग?
हा, मराठीमध्ये भारी भारी डायलॉग आहे.
भारी भारी
न्यू डायलॉग आता आम्ही रेडी केले आहे.
न्यू डायलॉग आहे.
हा.
कसं आहे?
त्याचं सोडा ना, त्याचं लय, त्याचं सोडा ना.
अ, अक्का, अक्का थांब.
हा.
हा ना, पोरी बी चांगले. बाई, तुम्ही एक काम करा, डायलॉग मी सांगतो, तुम्ही फक्त ऍक्शन करा.
हा. हा. हो.
आलं लक्षात?
हा.
माझ्या पिक्चरचं नाव आहे सैराट.
सैराट.
ठीक आहे.
हा.
बरं, मला एक सांगा, तुमचं नाव काय आहे?
हा. माझं नाव करुणा.
हा, तुमचं नाव करू ना.
हा.
आणि तिचं नाव
नका करुणा.
कोणाला नका करू ना.
होय.
नाव भारी आहे, चांगलं आहे.
हा. हा.
पण माझ्या पिक्चरमध्ये तुमचे नाव वेगळे राहील, कारण की त्या पिक्चरमध्ये होती जे नागराज मंजुळे यांनी तयार केला त्याच्यात होती आर्ची आणि तुमचं नाव राहील वरची.
कोणतं? हा. माझं नाव वरची, मग माझ्या खालची, माझ्या खालची मैत्री.
हा, बाप्पा मैत्रीण. मग असं बोला ना, ती तुमची मैत्रीण ती होती आणि हिरोईन कानीबानी.
हा. हो.
<laughs>